मूळचे विदर्भातील असलेल्या एका खेड्यातील दोन सख्खे भाऊ, रुद्र वय पस्तीस आणि त्याचा धाकटा भाऊ शौर्य वय तेवीस, हे नशिबाचे दोरखंड घेऊन नाशिकच्या नगरीत आले होते. त्यांची कर्मभूमी होती इंदिरानगर परिसरात चालू असलेली एक गगनचुंबी बांधकाम साईट. रुद्र मोठा, शांत, विचारी आणि जबाबदार. शौर्य तरुण, उमदा आणि थोडासा मनमोकळा. दोघेही अहोरात्र कष्ट उपसणारे, पण नशिबाचा पाठिंबा मात्र अडखळणारा. सुरुवातीला दोघांनीही शहरातील एका अत्यंत छोट्या खोलीत स्वतःची गुजराण सुरू केली. दोन वर्षांनी केवळ भाकरीचा प्रश्न आणि घरकामाचा जाच वाढू लागल्याने रुद्रने त्याची पत्नी मानसी हिला नाशिकला आणण्याचा निर्णय घेतला. तिच्या येण्याने दोघांचेही जेवणाचे प्रश्न तर सुटतीलच, शिवाय कामावर अधिक लक्ष केंद्रित करता येईल, हा त्याचा भोळा आणि साधा विचार. मानसीच्या आगमनामुळे घरात गृहिणीचा स्पर्श झाला, पण त्याचबरोबर अडचणींचे एक अदृश्य जाळेही विणले गेले. रुद्रने तत्काळ पंचवटीजवळ खोलीमधील एक थोडी मोठी प्रशस्त जागा भाड्याने घेतली, जिथे तिघेही राहू शकत होते. दिवसाचे प्रश्न मिटले, पण रात्रीच्या झोपण्याची, एकांताची समस्या मोठी होती. एकाच खोलीत पतीपत्नी आणि धाकटा दीर यांना मर्यादा येऊ लागल्या. यावर उपाय म्हणून शौर्याने एक धाडसी निर्णय घेतला. त्याने गंगापूर रोडवरील एका नवीन कन्स्ट्रक्शन साईटवर रात्रपाळीचे काम पत्करले. आता त्यांचा मार्ग सुरळीत झाला होता असे वरवर वाटत होते. सकाळ होताच रुद्र कामावर जायचा आणि रात्री शौर्य कामावर जायचा. त्यामुळे दिवसा शौर्यासाठी आणि रात्री रुद्र मानसीसाठी खोली उपलब्ध होत होती. पण नियतीला काही वेगळेच मंजूर होते. रात्री पतीसोबत वेळ घालवणारी मानसी दिवसा घरी आलेल्या देखण्या दिराची म्हणजेच शौर्याची अतियोग्य काळजी घेऊ लागली. मानसीचे मन मात्र पूर्वीपासूनच शौर्यवर आसक्त होते. तिच्या लग्नापूर्वीही तिने शौर्यजवळ आपले मत बोलून दाखवले होते, पण शौर्याने ते विनोदात नेले होते. आता एकाच छताखाली दिवसाच्या एकांत क्षणात तिचे जुने विचार पुन्हा डोक्यावर काढू लागले. तिच्या डोळ्यातील मोहक कटाक्ष आणि तिची वागणूक शौर्याला बेचैन करू लागली. नात्यातील एका संकटाची ती पहिली चाहूल होती. मानसीने आता शौर्यजवळ उघडपणे इशारे आणि मोहाचे जाळे फेकायला सुरुवात केली होती. नवऱ्याने तर मला इथे केवळ जेवण बनवण्यासाठी आणि घर सांभाळण्यासाठी आणले, असे तिचे वर्तन बोलके होते. शौर्य मात्र सुरुवातीला खूप अंग चोरत होता. त्याला या नात्याची भीती वाटत होती. हा माझा सख्खा भाऊ आहे आणि ही माझी वहिनी, या विचारांनी त्याचे मन सतत कष्टी होत असे. तो जास्तीत जास्त वेळ साईटवरच घालवावू लागला, घरात थांबणे टाळत असे. पण मानसीची दिवसाची काळजी आणि एकाच खोलीत दिवसभर एकांत मिळण्याची अनिवार्यता यांनी शौर्यलाही दुर्बळ केले. मानसीचे आर्जवी प्रेम आणि जवळचा सहवास त्याला बाधित करू लागला. काही महिन्यांचा काळ असाच लोटला. मानसीच्या ज्वलंत प्रेमापुढे शौर्याचा संयमाचा बांध अखेर तुटला. एका दिवसाच्या एकांत क्षणांनी दोघांमधील जवळीक वाढवली आणि ते एका अनैतिक प्रेमाच्या प्रवासाला लागले. रोज सकाळी रुद्र कामावर गेला की मानसी शौर्याची उत्सुकतेने वाट पाहत असे आणि शौर्य कामावरून परतला की तो तिच्या आलिंगनात शांतता शोधत असे. प्रेमसंबंध सुरू झाल्यानंतर दोघांनीही आपल्या आयुष्याची एक समांतर दुनिया तयार केली होती, जी रात्री रुद्र घरी परतल्यावर पूर्णपणे झाकली जायची. मानसी आपल्या वागण्यात चतुर होती.
रुद्र हा मोठा भाऊ असल्याने त्याचे पत्नी मानसीवर आणि धाकट्या भावावर म्हणजेच शौर्यावर अढळ आणि अखंड विश्वास होता. हा आपला सख्खा भाऊ आणि ती आपली धर्मपत्नी, त्यांच्यात काही चूक होणार नाही असा त्याचा निष्पाप समज होता. रात्री रुद्र घरी आल्यावर मानसी त्याच्यासोबत अत्यंत चांगले वागायची, जेणेकरून शौर्यालाही काहीतरी दोघांमध्ये वेगळे सुरू आहे असा संशय येऊ नये. जवळपास तीन ते चार महिने हे गुप्त प्रेम सुखावत राहिले. पण या प्रेमाची पुढची पायरी दोघांनी गाठल्यानंतर मानसीने रात्री पतीसोबतचे शारीरिक संबंध हळूहळू टाळायला सुरुवात केली. आज थकवा आला आहे, डोके दुखत आहे अशी अनेक सटरफटर कारणे ती देऊ लागली. सुरुवातीला रुद्रने त्याचे ऐकली, पण जेव्हा एक महिना झाला तरीही परिस्थिती बदलली नाही, मानसी जवळ येऊ देत नाही, तेव्हा त्या निष्पाप रुद्रच्या मनात पहिल्यांदा संशयाचे बीज रोवले गेले. माझी पत्नी मला का टाळत आहे हा प्रश्न त्याच्या शांत मनात वादळ निर्माण करू लागला. मानसी त्याला का टाळत आहे याचे मूळ कारण शोधण्याचा रुद्रने निर्धार केला. तो दिवसभर कामावर अस्वस्थ असायचा, कामात त्याचे मन रमत नसे. संशयाच्या गर्द छायेत त्याचा प्रत्येक क्षण जात होता. एके रात्री तो ठरवून मध्यरात्री झोपेतून सतर्कतेने उठला. त्याने मानसीच्या मोबाईलकडे पाहिले. त्याचा हात थरथरत होता, पण मनातल्या संशयाच्या आगीने त्याला धीर दिला. त्याने मानसीचा मोबाईल गुपचूप उघडला आणि थेट चॅटिंग ॲप तपासले. जे दृश्य त्याच्या डोळ्यासमोर आले त्यांनी रुद्रला पायाखालची जमीन सरकल्याचा अनुभव दिला. त्या मोबाईलमध्ये त्याची पत्नी मानसी आणि सख्खा धाकटा भाऊ शौर्य यांच्यातील अश्लील आणि प्रणययुक्त संवादांचे पुरावे त्याला दिसले. त्या दोघांच्या अनैतिक प्रेमसंबंधांचे तपशील वाचून रुद्रच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याच्या डोळ्यासमोर काळ्या रंगाची एक पडदा ओढली गेली. ज्या दोन माणसांवर त्याने अत्यंत विश्वास ठेवला होता त्यांनीच त्याच्या पाठीत दगा दिला होता. विश्वासघात, अपमान आणि सुदाची प्रचंड भावना या तिन्ही गोष्टींनी त्याचे मन पेटून उठले. रुद्रने त्याच क्षणी मानसीला काहीही न बोलता मोबाईल तसाच ठेवून दिला. पण सकाळी तो कामावर जाण्याऐवजी त्याने शौर्याला फोन करून धमकावून आणि घरी बोलावले. पण शौर्याने आता भाऊ आपल्याला जिवंत सोडणार नाही हे ओळखले. तो घरी आलाच नाही. तो एका कन्स्ट्रक्शन साईटवरून दुसऱ्या कन्स्ट्रक्शन साईटवर लपून राहू लागला. भावाचा क्रोधाग्नी त्याला दिसत होता. रुद्रने तब्बल दोन दिवस नाशिक शहराच्या कानाकोपऱ्यात शौर्याचा शोध घेतला. अखेर इंदिरानगर जवळच्या एका जुन्या इमारतीच्या साईटवर शौर्या लपलेला असल्याची माहिती त्याला मिळाली. रुद्र त्या ठिकाणी पोचला, पण शौर्याला चाहूल लागली आणि तो तिथूनही पळ काढला. रुद्रचा क्रोध आता सुदाच्या टोकावर पोचला होता. त्याच्या मनात केवळ एकच विचार होता, माझा संसार उद्ध्वस्त करणाऱ्याला मी जिवंत सोडणार नाही. अखेर बावीस नोव्हेंबरच्या मध्यरात्री रुद्रने आपल्या धाकट्या भावाला शौर्याला नाशिक त्र्यंबकेश्वर मार्गावरील एका निर्मनुष्य बांधकाम साईटवर गाठले. दोघांमध्ये प्रचंड आणि तुंबळ वाद झाला. रुद्रने विश्वासघात आणि संसाराची होळी केल्याचा आरोप शौर्यावर केला. शौर्याने क्षमा मागण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, पण सुदाने आंधळे झालेला रुद्राने एक धारधार शस्त्र काढले आणि त्याच ठिकाणी आपल्या सख्ख्या भावाचे शौर्याचे क्रूरपणे हत्या केली. रक्ताच्या थारोळ्यात शौर्याचा निष्प्राण देह तिथे पडला.
हत्या केल्यानंतर या घटनेचा साक्षीदार कोणी नसावा याचा अंदाज घेऊन रुद्रने शौर्याचा मृतदेह उचलला आणि त्र्यंबकेश्वरच्या टेकड्यांमधील अंजनेरी घाटाजवळच्या एका दरीत एका खडकाळ कपारीत मटकून दिला. त्याने रात्रभर घरी येऊन शांतपणे झोपण्याचे अभिनय केले. सकाळी जेव्हा पत्नी मानसीने शौर्य दोन तीन दिवसांपासून घरी आला नाही अशी विचारणा केली, तेव्हा रुद्रने मी पोलिसात तक्रार करतो असे म्हणत गंगापूर रोड पोलीस ठाण्यात भाऊ बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी तत्परतेने तपास सुरू केला. काही दिवसांनी पोलिसांनी त्र्यंबकेश्वरच्या डोंगराळ कपारीत एका तरुणाचा मृतदेह मिळाला. तो मृतदेह शौर्याचाच होता हे सिद्ध झाले. हा खूनच आहे याची पोलिसांना खात्री पटली. त्यांनी औपचारिक तपास सुरू केला. रुद्रला म्हणजेच भावाला मृतदेह ताब्यात घेण्यासाठी बोलावले. अंत्यसंस्कारही झाले, पण पोलिसांना रुद्राच्या वागण्यात काहीतरी खटकले. मृतदेह ताब्यात घेतल्यानंतरही रुद्राच्या चेहऱ्यावर नैसर्गिक दुःखाऐवजी कृत्रिम शांतता होती. पोलिसांनी रुद्रला अधिक चौकशीसाठी बोलावले. कसून चौकशी केली असता रुद्रने आपले पाप अखेर कबूल केले. त्याने पोलिसांना सर्व हकीकत सांगितली. रुद्रने पोलिसांना सांगितले की या संपूर्ण संकटाची मूळ गुन्हेगार माझी पत्नी मानसीच होती. जर तिने दिराला जवळ केले नसते, अनैतिक संबंध ठेवले नसते, तर आज माझा भाऊ जिवंत असता आणि माझा संसारही शाबूत राहिला असता. आज या अनैतिक संबंधांमुळे मानसी एकटी पडली आहे. रुद्र आता कायद्याच्या कचाटीत आहे. एका चुकीच्या मोहापायी संपूर्ण परिवार उद्ध्वस्त झाला. विश्वासावर आधारलेला संसार कसा एका क्रूर आणि ज्वलंत उदाहरणाने रक्ताच्या थारोळ्यात संपतो याचे हे एक उदाहरण आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते? एका क्षणाच्या चुकीच्या निर्णयाने नात्याला